नमस्कार, मी Sunita Gadivadar. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा मनापासून सगळ्यांना. तुमचंही सगळ्यांचं आरोग्य सुखाचं जावं हीच भगवंताचं ईश्वरचरणी प्रार्थना. आमचं पण खूप छान गेलं नवीन म्हणजे 31st आज आहे, म्हणजे 1 तारीख. आजचं जेवण मी बनवणार आहे सकाळी नाश्त्यासाठी काय शिरा आणि पोहा, आणि दुपारचं जेवणासाठी पावभाजी बनवणार आहे, पालक डाळ बनवायचे, भात आणि चपाती, बाकीचं भाजी. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओमध्ये राहा, दाखवते सगळं. पावभाजीचं रेसिपी भरपूर वेळा मी टाकलेलं आहे, तरी कोणी बघितलं नसेल तर ते बघा. आणि पावभाजी म्हणजे ते खूप हेल्दी असतंच ना, पौष्टिक, कारण खूप साऱ्या भाज्या त्याच्यात ॲड असल्यामुळं आवडीनं खाल्लं जातं. नाहीतर इतर वेळेला वेगळ्या वेगळ्या ते भाज्या खाल्लं जात नाही. त्यामुळे मी ठरवलेलं असते आठवड्यातून एकदा पावभाजी करायचं. ते तर प्रतीक्षाचं खूप नाटक असते, कोबी नाही, फ्लावर नाही, हे नाही खाणार, ते नाही खाणार वगैरे, वांगं वगैरे ती बिलकुल नाही खात प्रतीक्षा. म्हणून मी असं काहीतरी डोकं लावून तिच्यासाठी बनवते. आणि आज मी शिवश्रीसाठी सुद्धा थोडंसं पालक डाळ आणि गाजर बीट वगैरे त्याचं पण तिला पण थोडंसं प्युरी रेडी करून बनवते, बघू की येते का. तर बाकीचं आहेच व्हिडिओमध्ये आपण बघूया. चला, काय काय चालू आहे माझं दिवसभरातलं रुटीन वगैरे तुमच्याशी शेअर करते. आज तब्येत डाऊन आहे, कारण रात्री मला 2-2:30 वाजता झोपल्यामुळं सकाळी लवकर पण उठले मी 6:30 वाजता, त्याच्याने कणकण आल्यासारखं जाणवते नाही का, झोप नसल्याने. चला दाखवते. चला तर पालक डाळ बनवूया आज. नवीन वर्ष 1 तारीख, पिवर व्हेज जेवण. सकाळी नाश्त्याला शिरा आणि पोहा केली होती, तर आता बनवते पालक आणि तुरी डाळ मिक्स. छान होतं असं, नाहीतर डायरेक्टली पालक वगैरे गिरवी करून बनवलं की खाल्लं जात नाही आहे, म्हणून थोडं असं बनवलं की इच्छा होतं खायचं. तर बाकीचं अजून आता पावभाजी पण रेडी करायचं आहे मला. पावभाजीचं भाज्या शिजायला ठेवले मी, कुकरमध्ये लावले. तर तोपर्यंत म्हटलं चपाती वगैरे करून घेते. प्रतीक्षाला विचारली मी, तिला आवडतं खूप पावभाजी, ब्रेड वगैरे आणू का? ती म्हटली ब्रेड नको आहे, चपातीसोबतच खाईन. ठीक आहे म्हटलं, चपातीसोबत खाती तर. मग आता मी बनवते पावभाजी. सगळं भाज्या वगैरे व्यवस्थित शिजून घेतली होती. पावभाजीचं एक टीप लक्षात ठेवलं ना आपण, सगळं परफेक्ट, म्हणजे कसं जरी नुसतं फोडणी टाकलं तरी चव होतं. ते म्हणजे छान व्यवस्थित भाज्या शिजलं पाहिजे मेन.
दुसरी गोष्ट, त्याला बारीकसुद्धा चांगलं करायला पाहिजे, तरच ते चव होतं. मिक्सरमध्ये किंवा असं ग्राइंडरने आपण भाज्या बारीक केलं ना, त्याला नाही चव होत. असं हाताने ह्याच्याने केलं तर ते मी पावभाजीचं मॅसरनी तरच चव लागतं. तर बघू शकता. आणि बीट वगैरे टाकले मी मस्त. आज बीट होतं घरामध्ये, गाजर होतं, वाटाणा सगळं, म्हणजे आज भरपूर भाज्या होती सगळं प्रॉपर. बीट, गाजर, वाटाणा, फ्लावर, बटाटा, कांदा, टमाटर, म्हणजे सिमला मिर्च वगैरे. झालं माझं स्वयंपाक रेडी, बघू शकता. पावभाजी रेडी झालं, चपाती, पालक डाळ, रसम पण बनवली. रसम म्हणजे थोडक्यात टमाटर सार, सांबर प्रतीक्षासाठी. कपडे झालं मशीन आमचं आत्ताच. गॅलरी वगैरे धुतलंय, तर रांगोळी काढायचं बाकी आहे इथं. कपडे सुकून घ्यायचंय. आज बेडशीट वगैरे चेंज केली मी हॉलमधलं, बेडरूमचं तर उद्या करते. शिवश्रीचं पण आंघोळ वगैरे झाली, ती पण झोपली. बेड वगैरे इकडचं पण आवरून घेतली, ते पण झालं. झाडू पोछा सगळं, किचनचं पण आवरलेलं आहे सगळं. नवीन कॅलेंडर वगैरे लावून घेतली मी, पूजा वगैरे पण केली त्याचं. तर असं दिवसभरातलं आमचं रुटीन होतं. देवांचा पूजा वगैरे झालं, देवाला आता वेळ झाले सगळं दिवसभरातलं काम आवरून वगैरे. किती 1 वाजलं काम सगळं व्हायला माझं आज स्वयंपाक वगैरे. देवाला पडदा वगैरे लावला मी लाईट बंद करून. तर आजचं दिवसभरातलं काम वगैरे माझं असं होतं. तर आज प्रतीक्षाचं कॉलेजला सुट्टी आहे, ती पण मदत करते भरपूर मला कामामध्ये. आणि शिवश्री पण झोपली, तिला आंघोळ घातल्यामुळं. बाकीचं मी स्वयंपाक वगैरे सगळं आवरलेलं आहे. 1 वाजलं सकाळपासून आवरायला आत्तापर्यंत. अजून माझं भांडे आहे, म्हटलं व्हिडिओ एडिटिंग करायचं, अपलोड करून मग भांडे घासावं, बाकीचं राहिलेलं काम करावं, तुमच्याशी थोडंसं बोलून. तर व्हिडिओ असं आजचं आहे. व्हिडिओ आवडलं लाईक कमेंट करा आणि please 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 subscribe करायला विसरू नका. शेअर करा व्हिडिओ प्लीज, मदत करा आम्हाला खूप, म्हणजे तुमचं सगळ्यांचं मदतीचं आम्हाला गरज आहे. तुम्ही शेअर केलं, लाईक कमेंट केलं, तेच माझ्यासाठी मदत असं आम्ही समजूया. प्लीज लाईक कमेंट करायला विसरू नका, शेअर करा.